कारावासातली गर्भवती. कारावासातली गर्भवती. प्रेमाची सुरुवात माझ्या आयुष्यात तू येण्याने झाली होती. प्रेमाची सुरुवात माझ्या आयुष्यात तू येण्याने झाली होती. आत्ता कुठे, आत्ता आत्ता कुठे मला वाटू लागलं होतं भविष्यातही माझं कोणी असेल. आत्ता आत्ता कुठे मला वाटू लागलं होतं भविष्यातही माझं कोणी असेल, जे फक्त आणि फक्त माझं असेल, जे फक्त आणि फक्त माझं असेल. वेळ पुढे जात होता, काळ मात्र वेगळंच काही सांगू पाहत होता. वेळ पुढे जात होता, पण काळ मात्र वेगळंच काही सांगू पाहत होता. तू माझ्या आयुष्यात असण्याची आता मला सवय झाली होती. तू माझ्या आयुष्यात असण्याची आता मला सवय झाली होती. आता मला कोणी आलंय कोणी गेलंय काही फरक पडत नव्हता. आता मला कोणी आलंय कोणी गेलंय काही फरक पडत नव्हता. तुझ्या प्रेमात राहणं मला आवडत होतं. तुझ्या प्रेमात राहणं मला आवडत होतं. प्रेमाचं नात्यात कधी रूपांतर झालं मला कळलंच नाही. आता तुझी वाट पाहणं मला अवघड झालं होतं. आता तुझी वाट पाहणं मला अवघड झालं होतं. मनात मात्र विचित्र विचित्र विचार येत होते. मनात मात्र चित्र विचित्र विचार येत होते. सतत तुझी प्रगती पाहून लोक मात्र तुझ्यावर जळत होते. सतत तुझी प्रगती पाहून लोक मात्र तुझ्यावर जळत होते हे मला कळत होतं. तुझ्या काळजीपोटी वर खाली होणारा जीव माझा, प्रार्थना मात्र मी शिवजाप करत होते. आज मात्र माझं मन काही केल्या कशातच लागेना. आज मात्र माझं मन काही केल्या कशातच लागेना. मन मात्र तुझ्याकडे काही केल्या तुझ्याकडेच धावेना. काळजाचे वाढले धडधड मला काही तरी सांगू पाहत होते. काळजाची वाढलेली धडधड मला काहीतरी सांगू पाहत होते. माझी नजर मात्र तुला शोधत होती. माझी नजर मात्र तुला शोधत होती. घरभर तू येताच डोळ्यांनी मी पाहिलं. घरभर तू येताच डोळ्यांनी मी पाहिलं. मी माझ्या प्रेमाचा अंत डोळ्यांनी पाहिला. ते शेवटचे अश्रू तुझ्यासाठी शेवटी कुठे ना कुठे मीही पाहिलं होतं रे. तुझ्या सोबतीच्या हातात काठी येईपर्यंतचे क्षण मलाही वाटत होतं कोणीतरी तुझ्या नावाने भरावी माझ्या ओठी खणा नारळाने. कोणीतरी तुझ्या नावाने भरावी माझी ओटी खणा नारळाने. शपथ घेतली होती तुझ्या गुन्हेगाराला मारायची. पाहता क्षणी अश्रूसहित मीही केला समोरच्या माझ्या प्रेमाच्या गुन्हेगारावर तुझ्या पोलिसांच्या बंदुकीतून गोळ्यांचा वर्षाव. कधी तुझ्यावर अभिमान करणारी मी आज कायद्याच्या कचकेत अडकली होती. ना तू येणार होतास ना तुझ्या सोबत घालवलेला सुरेख क्षण. मी मात्र तुझ्या आठवणीत वेचत होते तुझ्या शरीराची मातीचे कण. पोत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागला नाही. येणाऱ्या तुझ्या वंशाला मलाही सांगायचे तुझ्या वंशाची कहाणी.